नमस्कार मित्र हो मित्र हो pm kisan योजनेच्या आपल्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपलं लँड सीडिंग यस असू दे, ई के वाय सी यस असू दे, आपला आधार सीडिंग यस असू दे, ही तिन्ही गोष्टी जरी आपल्या यस असल्या तरी देखील आपल्याला आता हे एक नवीन काम करायचं आहे. कोणतं नवीन काम करायचं आहे तरच आपल्याला pm kisan योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे किंवा तुम्हाला जो काही मिळणारा हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तर कोणतं नेमकं काम आपल्याला करायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, pm kisan योजनेचे आपण जर लाभार्थी असाल, आपल्याला जर pm kisan योजनेचे हप्ते मिळत असतील, पैसे जर आपल्याला मिळत असतील तर आपल्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. मित्र हो, pm kisan योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये जर लँड सीडिंग यस असेल, ई के वाय सी यस असेल, त्याचबरोबर आधार सीडिंग यस असेल तर आपल्या खात्यामध्ये pm kisan योजनेचे पैसे जे आहेत ते जमा केले जातात. पैसे आपल्या खात्यामध्ये हप्ता जो काय आहे तो ट्रान्सफर केला जातो. पण आता मित्रो, हे तिन्ही कामं जरी आपले यस असतील, हे तिन्ही कामं आपली जरी पूर्ण असतील तरी देखील आपल्याला आता एक नवीन काम करायचं आहे. आता ते नवीन काम नेमकं कोणतं करायचं आहे तर मित्र हो, pm kisan योजनेचा आपल्याला लाभ घेण्यासाठी पुढील येणाऱ्या एकोणीसावा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपल्याकडे आता farmer id देखील असणं आवश्यक आहे. कारण यासाठी आता शासनाने देखील माहिती दिलेली आहे. या ठिकाणी साईडला एक पोस्टर मी आपल्याला दाखवत आहे. पोस्टरमध्ये काय लिहिलेलं आहे पहा. भारत सरकारद्वारे देखील आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे की pm kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी आपल्याकडे farmer id असणं अनिवार्य आहे. farmer id आपल्याकडे असणं आवश्यक आहे, तरच मित्रो आपल्याला pm kisan योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे शासनाने एक पोस्टर देखील लॉन्च करून माहिती दिलेली आहे. तर मित्रो हो, आपण जर pm kisan योजनेचे लाभार्थी असाल, आपल्याला जर pm kisan योजनेचे पैसे मिळत असतील तर आपली farmer unique I D लवकरात लवकर तयार करून घ्या. farmer unique I D तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ऑनलाईन रजिस्ट्रेशन मित्र हो करावं लागतं आणि हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरती घर बसल्या आपली farmer unique I D म्हणजेच farmer id तयार करण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. ऑनलाईन रजिस्ट्रेशन आपलं मित्र हो पूर्ण झाल्यानंतर साधारण सात दिवसाच्या आतमध्ये आपली farmer id तयार केली जाते, आपली farmer id बनते. farmer id आपली एकदा बनली म्हणजे आपल्याला pm kisan योजनेचा लाभ मिळेल, पुढील येणाऱ्या एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ मिळेल. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जातील त्या योजनांचा देखील आपल्याला लाभ मिळणार आहे. तर मित्रो हो, pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. pm kisan योजनेच्या आपण जर लाभार्थी असाल आणि आपल्या जर बेनिफिशरी स्टेटसमध्ये तिन्ही पर्याय यस असतील, म्हणजेच लँड सीडिंग यस असेल, ई के वाय सी यस असेल, आधार सीडिंग यस असेल, तरी देखील आता आपल्याकडे farmer id असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला pm kisan योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. तर मित्रो, ही होती pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.